हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अ अक्षरापासून सुरू होणारी मुलींची नावे पाहणार आहोत. चला तर मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर अ अक्षरांपासून सुरू होणारे पहिले नाव आहे ओवी. त्यानंतरचं पुढील नाव आहे आयरा. त्यानंतर अ अक्षरापासून सुरू होणारे नवीन नाव आहे अन्वी. त्यानंतरचं नेक्स्ट नेम आहे आरवी. तुमच्या गोड मुलीसाठी नवीन नाव आहे आयेशा. त्यानंतर अ अक्षरावरून सुरू होणारे पुढील नाव आहे अद्विता. त्यानंतरचं नेक्स्ट आणि नवीन नाव आहे आराध्या. पुढील तुमच्या गोड मुलीसाठी अ अक्षरावरून नवीन नाव आहे अन्वयी. तुमच्या छोट्याशा चिमुकलीसाठी नवीन नाव आहे अंशी. त्यानंतर पुढील युनिक असं नाव आहे अनिष्का. त्यानंतरचं पुढील अ अक्षरावरून नवीन नाव आहे अनिशा. तुमच्या सुंदर मुलीसाठी सुंदर असं नाव आहे अधिश्री. त्यानंतरचं पुढील आणि नवीन नाव आहे अनघा. त्यानंतर पुढील नाव आहे अधिष्ठा. त्यानंतर अ अक्षरावरून तुमच्या गोड परीसाठी नवीन नाव आहे अक्षरा. त्यानंतरचं नवीन युनिक असं नाव आहे अमिता. त्यानंतरचं पुढील चार अक्षरी व नवीन नाव आहे अनामिका. त्यानंतर पुढील तीन अक्षरी नवीन नाव आहे अन्वेषा. पुढील अ अक्षरावरून नवीन नाव आहे अर्चिता. त्यानंतरचं नेक्स्ट नवीन नाव आहे अहिल्या. त्यानंतर पुढील नवीन व सोपं असं नाव आहे अंकिता. त्यानंतरचं पुढील नवीन नाव आहे अंशिता. अ अक्षरापासून सुरू होणारे पुढील आणि सोपे असे नाव आहे आरवी. त्यानंतर नेक्स्ट नवीन नाव आहे अभिरा. अभिरा खरंच सुंदर नाव आहे. त्यानंतर पुढील कधीही न ऐकलेलं नाव आहे अमूल्या. त्यानंतर अ अक्षरापासून सुरू होणारे नवीन नाव आहे अर्जिता. तुमच्या गोड मुलीसाठी पुढील नाव आहे अधिरा. त्यानंतर दोन अक्षरी नाव आहे आध्या. त्यानंतर अ अक्षरापासून सुरू होणारे तीन अक्षरी नवीन नाव आहे अर्णिका. तुमच्या गोड मुलीसाठी नवीन नाव आहे अभि.
त्यानंतरचे पुढील नाव आहे अस्तिका. अस्तिका देखील नवीन व युनिक नाव आहे. त्यानंतर नेक्स्ट नेम आहे अमरजा. अमरजा हे चार अक्षरी नवीन नाव आहे. त्यानंतर पुढील नाव आहे आख्या. हे देखील कधीही न ऐकलेलं नाव आहे. त्यानंतर पुढील नाव आहे अविका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षरांपासून सुरू होणाऱ्या मुलींची नावे पाहिलेली आहेत. तर असेच नवनवीन नावांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.